नमस्कार, आज आपण मस्त छान असा मुगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहोत. हा हलवा आपण फक्त 15 मिनिटात बनवलेला आहे, अगदी झटपट बनवलेला आहे. डाळ वगैरे भिजायची गरज नाही, आपण लगेचच हा हलवा बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती छान स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर कढईमध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. डाळ आपल्याला गॅसचा फ्लेम लो ठेवूनच भाजायची, नाहीतर डाळ जळून जाते. बघू शकता तुम्ही, डाळ पूर्णपणे कोरडी झालेली आहे, जशी आपली डाळ होती तशीच झालेली आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून गार होऊ द्यायची. गार झाल्यानंतरच आपल्याला मिक्सर जारमधून वाटून घ्यायची आहे. डाळ गार झालेली आहे. त्यानंतर आता आपण ही डाळ मिक्सर जारमधून वाटून घेणार आहोत. डाळ थोडीशी जाडसर ठेवायची, खूपच बारीक तिचं पीठ करायचं नाही, थोडीशी नॉर्मल जाडसर ठेवायची, म्हणजे खायला अगदी खरपूस असा आपला हलवा लागतो. डाळ दळून झालेली आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये थोडेसे तूप घालायचे. 1 चमचा तूप घातलेले आहे. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे काप घ्यायचे, ते थोडेसे लालसर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अजून आपल्याला तूप ॲड करायचे आहे. 3-4 चमचे तूप टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक रवा टाकायचा आहे. रवा अगदी बारीक घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा बेसन पीठ टाकायचे आहे आणि तेलात हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी छान भाजले गेलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी डाळ व्यवस्थित दळून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. लो फ्लेमवर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्ही जेवढी वाट बघणार तेवढा हलवा अगदी छान लागणार, त्यामुळे लो फ्लेमवरच डाळ छान अशी एकजीव करत राहायची. आता आपण एक पातेले घेतले आहे, त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचे. जेवढी डाळ घेतली होती तेवढी साखर घ्यायची, त्याच वाटीने मोजून घ्यायची. त्यामध्ये तुम्हाला वाटले तर केसर घाला, केसर नसेल तर थोडासा पिवळा कलर घाला. त्यानंतर ते साखर आटल्यानंतर आपल्याला ते पाणी साईडला ठेवायचे. आता बघू शकता तुम्ही डाळ अगदी आपली छान असं तूपसुद्धा त्या डाळीला सुटलेलं आहे. बघू शकता अगदी नरम झालेली आहे, छान असा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. व्यवस्थित अशी भाजून झाल्यानंतर कलर चेंज झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडे थोडे करून साखरेचे पाणी घालून घ्यायचे आहे. बघू शकता सगळं एकजीव करायचं, अजून पाणी ॲड करायचं आणि एकजीव करत राहायचं, सतत ढवळत राहायचं, नाहीतर डाळ खाली चिपकते.
छान आपला असं मस्त मसूर डाळीचा शिरा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी छान असा मस्त कलरसुद्धा चेंज झालेला आहे. खायलासुद्धा अगदी टेस्टी झालेला होता. एकदा ही सोप्या पद्धतीने मुगाच्या डाळीच्या शिऱ्याची रेसिपी ट्राय करा. खायला पण खूपच छान झालेली होती. मुलं वगैरे किंवा घरातले लहान मोठे सगळेच आवडीने खातील. एकदा नक्कीच ट्राय करा. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. डाळ वगैरे भिजायची गरज नाही, पटकन रेसिपी होते. 15 मिनिटात आपण आज मुगाच्या डाळीचा हलवा बनवलेला आहे. तुम्हाला जर आजची मुगाच्या डाळीच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा अशा पद्धतीने मुगाच्या डाळीचा हलवा नक्की ट्राय करा.